धमाकेदार गुड मॉर्निंग सर्वांना. थोड्याच वेळात आमचा sudhagad चा ट्रेक सुरू होईल.
खूप एक्सायटेड आहे, फर्स्ट टाइम ट्रेकिंग आहे सो.
जय शिवराय, जय शिवराय. sudhagad ला निघालोय, मस्त वाटतंय एकदम. छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी जेव्हा राजधानी राजगडावरून दुसरीकडे हलवण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला
मी आठ वर्षाचा झालो आणि हा माझा आठवा ट्रेक आहे. छत्रपती शिवाजी महाराज की
राजा योगी सिद्धरामेश्वर महाराज की. इको फ्रेंडली क्लबच्या वतीनं आपण गेल्या दहा वर्षापासून असा प्रयत्न करतोय की नवीन वर्षाचं स्वागत हे गडकोटांवर निसर्गाच्या सानिध्यात झालं पाहिजे. आणि
इथे महाराजांनी याची राजधानीसाठी निवड केली होती, पण रायगड मध्य ठिकाणी असल्यामुळे रायगडवर लक्ष ठेवणं सोपं जाणार होतं.
गुड मॉर्निंग, सुप्रभात. sudhagad ट्रेकचा आमचा दुसरा दिवस आहे आज, रविवार. मागं जे दिसते ते sudhagad आहे. मस्त सूर्योदय झालेला आहे. थोड्याच वेळात आम्ही सर्वजण मस्तपैकी नाश्ता करून ट्रेकिंगला सुरू करणार आहोत. दिवसभर आमचा आज sudhagad चा शेड्यूल आहे, त्यामुळं मजा येणार आहे. भेटूया.
नमस्कार, जय शिवराय. आता आम्ही आहोत sudhagad च्या पायथ्याला पाच्छापूर गावामध्ये आणि हा आपला आहे मित्र निशांत. निशांत आणि त्यांच्या कुटुंबियांनी खूप छान व्यवस्था केलेली आहे. हे निशांतचे पप्पा आहेत विश्वास काका, हे पण कालपासून आमच्यासोबत अतिशय फ्रेंडली आहेत आणि आम्हाला आता ते गडावर पण घेऊन जाणार आहेत. आज योगायोगाने निशांतचा वाढदिवस आहे. आपण इको फ्रेंडली क्लबच्या वतीनं काकांना विनंती करतो की निशांतला छोटासा सन्मान करून वाढदिवसाच्या शुभेच्छा द्याव्यात. काका, सन्मान करा निशांतचा. सर इथे या तुम्ही. आमचे टेकाळे सरांना विनंती करतो त्यांनी समोर यावं.
थांबा, जवळ थांबा.
हे विश्वास काकांना द्या. काका काका या पुढं. सोलापूरची शेंगा चटणी आहे. ए भाई, हात लाव तुम्ही.
या. धमाकेदार गुड मॉर्निंग सर्वांना. थोड्याच वेळात आमचा sudhagad चा ट्रेक सुरू होईल. मागा sudhagad आहे. नाही, असंच राहू दे. हे आपण निघणार आहोत. सोबत स्थानिक गाईड आपल्या सोबत आहेत. मस्त नाश्ता झालाय. आता आमचा sudhagad चा प्रवास ट्रेकिंग सुरू होईल. जय शिवराय. sudhagad च्या पायथ्याचं हे पाच्छापूर गाव आणि गावातली सकाळची लगबग सुरू आहे. काय एक्साइटमेंट आहे, शेअर करा सर्वजण. हा, कसं वाटलं?
पहिल्यांदाच ट्रेकला चालले, सो खूप एक्साइटेड.
लवकर लवकर जाऊन बरोबर
वर जायचं.
डोंगरावर जायचं.
खूप छान वाटते. sudhagad च्या ट्रेकिंगसाठी मी खूप एक्सायटेड आहे. थोडंसं अवघड आहे असं म्हणलं जात आहे, पण मला कॉन्फिडंट आहे इको फ्रेंडली ग्रुपवर. इको फ्रेंडली ग्रुपवर मला आत्मविश्वास आहे की ते व्यवस्थित सेफली नेणार आणि सेफली लँड आपण खाली होणार. Thank you.
Yes.
ज्ञानेश्वरी बोलली नाही, आपण तिला विचारूया.
ज्ञानेश्वरीचं थोडंसं मत जाणून घ्या.
हा ज्ञानेश्वरी, तुझं काय व्ह्यू आहे, काय ट्रेकची एक्साइटमेंट आहे, शेअर कर आमच्यासोबत.
खूप एक्सायटेड आहे. फर्स्ट टाइम ट्रेकिंग आहे, सो खूप छान वाटतंय,
खूप छान वाटत.
Thank you.
मज्जा येते.
येस. कोवळ्या उन्हात आमचा सकाळचा sudhagad चा ट्रेक सुरू झालाय. विश्वास काका आमच्या सोबत आहेत. आम्हाला विश्वास काकावर पूर्ण विश्वास आहे की ते आम्हाला विश्वासाने वर घेऊन जातील. मस्त वातावरण आहे. येस.
नमस्कार, जय शिवराय. sudhagad ट्रेकिंगला सुरुवात झालेली आहे. नवीन वर्षाच्या निमित्ताने आपण नववर्षाचं स्वागत निसर्गाच्या सानिध्यात करत आहोत आणि आज आपल्याला sudhagad ला जायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय, वंदे जय भवानी. अतिशय उत्साही वातावरण. कालपासून आम्ही या sudhagad पाली परिसरामध्ये आहोत. मस्त एन्जॉय करतोय. रात्री टेंटमध्ये आराम केला, सकाळी नाश्ता केला आणि आता निघालोय sudhagad ला. sudhagad हा रायगड जिल्ह्यामध्ये येतो आणि पाली गणपतीपासून जवळ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी जेव्हा राजधानी राजगडावरून दुसरीकडे हलवण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला रायगड पाहण्यापूर्वी त्यांनी sudhagad पण पाहिला होता, कारण रायगडासारखाच तेवढा तोलामोलाचा sudhagad सुद्धा आहे. त्यामुळे आता आपल्याला वर जाऊन ते पाहायचं आहे. चला,
विश्वास काका समोर चालत आहेत. त्यांना बरीच माहिती आहे या परिसराची, किल्ल्याची, पण थोडंसं कॅमेरा समोर बोलायला नको म्हणत आहेत. काय हरकत नाही आपल्याला.
जय शिवराय.
जय शिवराय.
sudhagad ला निघालोय, मस्त वाटतंय एकदम.
जय शिवराय.
जय शिवराय. sudhagad वर ट्रेकिंगला निघालोय नवीन वर्षाचं स्वागत करायला. आजवर वेगवेगळ्या गडकोटांवर नवीन वर्षाचं स्वागत केलंय. यंदा आम्ही sudhagad किल्ल्यावर नवीन वर्षाचं स्वागत करतोय. आता तुम्हाला मी समोरून दिसणार sudhagad दाखवतो. आणि ही आपले सगळी इको फ्रेंडलीची टीम निघाले sudhagad च्या ट्रेकिंगसाठी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की.
सुधागडच्या वाटेने निघालोय आणि गडाच्या पायथ्याला असलेल्या या जंगलातून वाट काढत आम्ही महाराजांचा जयघोष करत पुढे निघालोय.
थोडंसं वर आल्यानंतर सुधागडच्या पायथ्याच्या सुरुवातीला हे पाण्याचं टाका आम्हाला दिसलं. दोनशे मार्गे आम्ही वर जातोय. बाकी काय सदस्य मागून येत आहेत. चला, हे बघा समोरचा परिसर.
छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की.
सुधागडचा ट्रेक आम्ही करतोय. माझ्यासमोर चिमुकला रिधान बसलाय. रिधान, काय वाटतं तुला
मी आठ वर्षाचा झालो आणि हा माझा आठवा ट्रेक आहे.
आता चढताना? काय काय वाटतं तुला?
तिथं तिथं मागे थोडे झा झाडे झुपडी होते, पाय पाय स्लिप होत होता, म्हणून आम्ही शॉर्टकट घेतला.
हम्म.
आता आम्ही जातोय सुधागडला.
तुला भीती वाटते का?
नाही,
का भीती वाटत नाही?
कारण की मी सात ट्रेक केले तसे.
बर,
आठ पस्तीस झाले. अरे कुठून कुठं आलो बघा. म्हणजे आपली स्पीड ओके आहे. या स्पीडनं गेलं तर एकदम परफेक्ट आहे. आणि ते मी तर म्हणलोच, पण काकाने पण म्हणले. काका इकडे फोटो घे.
काकाने म्हणलंय कालच्यापेक्षा चांगली स्पीड आहे म्हणून आज.
हा मग फोटो घे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय! भवानी, जय शिवाजी.
भारत माता की वंदे, जय श्रीराम. छोटासा फोटोचा ब्रेक घेऊन आता मी पुढे निघालोय पुन्हा.
थोडं चालल्यानंतर आम्ही पुन्हा दाट जंगलामध्ये प्रवेश केलो. अतिशय दाट जंगल आहे, मस्त निसर्गरम्य सुंदर वातावरण, गारवा आहे हवेत, त्यामुळे आणखीनच छान वाटतंय आम्हाला.
सुधागडच्या किल्ला परिसरामध्ये पूर्ण हे दाट जंगल, या जंगलातून आम्ही निघालोय पुढे पुढे. पक्ष्यांचे मस्त आवाज येत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, आई राजा गणपती बाप्पा जय श्रीराम जय श्रीराम. छोटासा पाण्याचा ब्रेक घेतलाय, तर मागं पाण्याचं टाका आहे.
चला.
मस्त ट्रेकिंग सुरू आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. आता माझ्यासोबत कौस्तुभ आहे. कसं वाटतं मित्र तुला?
मस्त वाटतं.
हम्म? मम्मीने जे काही इको फ्रेंडली विषयी सांगितलं होतं
अं, म्हणजे सांगितलं होतं की खूप असं मिळून मिसळून राहतात, मजा करतात वगैरे.
आहे का तसं?
आ, मजा आली, मजा आली.
हां, आली ना? येस. कौस्तुभने eco friendly club जॉईन केलेला आहे. त्याची मम्मी जी आहे याच्यापूर्वी आपल्या गोवा ट्रिपला आली होती आणि मम्मीनं पाठवलं आहे मुलाला इको फ्रेंडली क्लबसोबत एन्जॉय करायला, ट्रेक करायला. आता अकरा वाजत आलेत. या दगडी वाटेने आम्ही निघालो आहे पुढं. आता इथं संतोष सर आहेत, पुढे काका काकू आहेत. मस्त एन्जॉय करतोय. अं, आता अकरा वाजत आलेत. या जंगलातून इथंपर्यंत येईपर्यंत थोडासुद्धा ऊन लागलेलं नाही आम्हाला. पूर्ण अं, सूर्य डोंगराच्या पलीकडे होता आणि झाडी पण भरपूर होती. आता मात्र आता मात्र जसं आम्ही वर जाऊ, हो का, सूर्य आता आपल्या समोर आलेला आहे. त्यामुळं सूर्य आपल्याला आता थोडासा सोबत राहणार आहे आणि उन्हाचा पण त्रास वर गेल्यावर होऊ शकतो, त्यामुळे आपल्याला काळजी पण घ्यायला लागेल. टोपी तर आणली आहे, गॉगल पण आहेच आहे, त्यामुळं उन्हापासून सुरक्षित राहूया. सुधागडचं ट्रेकिंग करतोय आम्ही. मागे आम्ही विजय सर, नारायण सर आहोत, संतोष सर, काका काकू आहेत. मस्त धमाल सुरू आहे आमची, गप्पा गोष्टी.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की.
जय जय.
धोंडसे गावाच्या मार्गे आम्ही हा sudhagad चा ट्रेक केला. आता आम्हाला लागलाय महादरवाजा. बाकी आमचे सदस्य अजून मागे आहेत. इतर लोक येईपर्यंत आम्ही थोडंसं इथं रेस्ट घेऊन फोटो सेशन करणार आहोत. हा आहे महादरवाजा.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. राजा योगी सिद्धरामेश्वर महाराज की जय. गणपती बाप्पा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी जय शिवाजी जय शिवाजी जय भवानी हर हर महादेव.
नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. इको फ्रेंडली क्लबच्या वतीनं आपण गेल्या दहा वर्षापासून असा प्रयत्न करतोय की नवीन वर्षाचं स्वागत हे गडकोटांवर निसर्गाच्या सानिध्यात झालं पाहिजे. आणि यंदा आम्ही सोलापुरातून आणि खारघरमधून जवळपास पंचवीस मावळे शिवभक्त या sudhagadaवर आलेलो आहोत आणि नवीन वर्षाचा हा आठवडा आहे. या निमित्तानं मी सगळ्यांना एक संदेश देऊ इच्छितो की नवीन वर्षाला पार्ट्या वगैरे तर आपण एरवी करतोच, पण नवीन वर्षाच्या निमित्तानं आपण गडकोटांना गेलं पाहिजे, शिवरायांना आणि मावळ्यांना नतमस्तक झालं पाहिजे. आणि या ठिकाणी sudhagadaवर आलेल्या सगळ्यांचं इको फ्रेंडली क्लबच्या वतीनं आपण स्वागत करणार आहोत.
छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी जय शिवाजी जय भवानी.
महादरवाजातून थोडं पुढे आल्यावर आम्ही आलो आहे श्री भोराई माता. sudhagadaचं जे गडमाता आहे, गडदेवी आहे भोराई देवी.
इथे सर्व जुने अवशेष आहेत किल्ल्याचे आणि ही भोराई माता मंदिर.
कायदे.
नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. आणि सगळ्या इको फ्रेंडली क्लबच्या सदस्यांचं अभिनंदन. जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. आपण sudhagad चा ट्रेक निम्मा कंप्लीट केलेला आहे. निम्मा आता आपण पोहोचणार आहोत तिकडे ठाकूरवाडीमध्ये. तर आता या ठिकाणी आपले गुरुजी आहेत गोप संतोष दादा, तर त्यांनी माहिती द्यावी या गडाविषयी.
हां, sudhagad किल्ला हा फार प्राचीन किल्ला आहे. भृगुऋषींनी इथे बऱ्याचशा काळ इथे वास्तव्य केलं होतं. त्या भोराई देवीची स्थापना केली आणि त्यांच्या उत्तरवादी गोमाशी म्हणून गुहा आहे. त्या गोमाशी गावामध्ये त्यांचं एक म्हणजे आत्ता सध्या गोमाशीमध्ये त्यांची एक भृगुऋषींची एक गुहा आहे. म्हणजे काय साधी तपाला गोमाशीला भृगनामक तो महामुनी भोराईची खरी स्थापना अशी सांगतो कथा जुनी. याचं नाव पूर्वी भोरपगड, पण छत्रपतींनी याचं sudhagad असं नाव ठेवलं. कारण महाराज जेव्हा आले होते तेव्हा ह्या रस्त्याला डोंगराला मधाचे पोळे लागले होते आणि ते मध म्हणजे अमृत आणि सुधामध्ये अमृत म्हणून sudhagad असं या किल्ल्याचं नाव ठेवलं. इथे महाराजांनी याची राजधानीसाठी निवड केली होती, पण रायगड मध्य ठिकाणी असल्यामुळे रायगडवर लक्ष ठेवणं सोपं जाणार होतं, त्यामुळं महाराजांनी रायगड हे केलं. त्याच वेळेला ह्याला पाच हजार होऊन खर्च केले आणि हा दरवाजा आहे रायगडचा आणि हा सेम तसाच आहे. त्यानंतर ह्या ज्या बाजूला ज्या समाधी आहेत त्या भृगुऋषींच्या टायमातल्या समाधी आहेत आणि ह्या ह्याला टेकलेल्या आहेत त्या लढाईत ज्यांना वीर मरण आलं त्या कोरलेल्या आहेत, इथे खाली आहेत आणि ते पलीकडच्या आहेत ते भृगुऋषींच्या टायमातले आहेत.
हम्म.
त्यानंतर बराचसा काळ इथे संभाजी महाराजांनी वास्तव्य केलं होतं. खाली बादशापूर, म्हणजे पाच्छापूर ह्या गावाचं नाव पूर्वीचं बादशापूर, तिथे औरंगजेबाचा बंडखोर मुलगा आपकर ह्याला बापाच्या विरुद्ध बंड केला आणि मग तेव्हा त्याला संभाजी महाराजांनी आश्रय दिला. दुर्गादास राठोड त्यांच्याकडे घेऊन आले आणि मग बराचसा काळ त्या गावात राहिल्यामुळे पूर्वीचं नाव बादशापूर आणि आता पाच्छापूर म्हणून आहे. त्या तिथे झेंडाकाठी, हत्ती माळ अशी बरीचशी जागा आहे. आमच्या तांबट साहेबांना माहिती आहे सगळं तिथलं. त्यानंतर इकडे काही लोकांनी जे त्यांच्या विरुद्ध कटकारस्थान केले दुसऱ्यांदा, त्यावेळेला काही ह्यांना टकमक टोकावरून ह्या कडेलोट केले आणि काही इथून पळून गेले. त्यांना खाली औंढे, खुरावले, परळी इथे हत्तीच्या पायी दिले. ते औंढ्याचा माळ म्हणून औंढे गाव आहे, तिथे मारले गेलेले आहेत. आणि काय बाळजी आवजी चुकून मारले जातात म्हणून त्यांची एक मालकी हक्कात समाधी आहे. ते संभाजी महाराजांच्या स्वप्नात जाऊन सांगतात की तुम्ही आम्हाला चूक बोलीने मारल्यामुळे आम्हाला गती मिळत नाही, तर जिथे आम्हाला मारलं तिथे आमची दिवाबत्तीची आणि जी सोय त्यावेळेला त्या काळात संभाजी महाराजांनी जी सोय केलेली आहे ते एकच त्यांची समाधी आहे, बाकीच्या कोणाच्या समाध्या नाही आहेत. त्यानंतर ह्या भोराई देवीचा नवरात्र उत्सव मोठा असतो. मंदिरात भजन कीर्तन कार्यक्रम चालू असतात. मग तो राजवाडा आहे तिथे महाप्रसादाची लोकांची व्यवस्था केलेली असते. अश्विन शुद्ध प्रतिपदा ते विजयादशमी हा दहा दिवसाचा कार्यक्रम असतो. त्यानंतर इतर दिवशी कार्यक्रम असतात ते आम्ही सगळे हँडल करतो इथं. आणि इथे येणाऱ्या लोकांना जेवणाची राहण्याची व्यवस्था गडावरती आम्ही करतो, कारण इथे मंदिरात प्रॉपर काय उत्पन्न नसतं. येणाऱ्या लोकांना जेवण शाकाहारी जेवण असतं, डाळ भात, दोन भाज्या, लोणचं, पापड, भाकरी असं देतो. खाली मागितलं तर खाली देतो. माझा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकोणसाठ सोळा पासष्ट एकोणनव्वद, दुसरा आहे ऐंशी दहा पंचावन्न त्र्याऐंशी पासष्ट. हां, धन्यवाद.
धन्यवाद.
जय शिवराय, जय भोराई.
चला आता.
सुधागडावर आता आम्ही चोर वाटेला आलोय. चोर दरवाजा तुम्हाला दाखवतो समोर. हे बघा, आमचे मेन चोर यायला लागलेत.
चोर आहे ते मेन चोर आहे.
अरे चोराच्या माग मोठा चोर आहे आमचा, एक डाकू आहे, महाचोर.
महाचोर, चोर.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, वंदे जय भवानी.
मातरम, जय शिवाजी.
चोर दरवाजा बघून, वाडा बघून आम्ही या ठिकाणी आलोय एका तळ्या शेजारी. इथे सभा मंडप आहे, या ठिकाणी आमचं जेवण होईल. आता आलोय गडावर जेवणासाठी. या ताई आमच्यासाठी जेवण आणलेले आहेत. पूर्ण जेवणाचं सेटअप, ताट आहे स्टीलचा कचरा टाळण्यासाठी, चपाती आहे, मटकी उसळची भाजी आहे, वरण आहे, लोणचं आहे, चटणी आहे आणि राईस हे
ते भाजी कोबी आणि कोबी चणा डाळ.
सुकी भाजी, दोन भाज्या आहेत. वा, खतरनाक मेनू.
कोबी आणि चणा डाळ.
कोबीची भाजी. चला जेवण करूया. तांबट कुटुंबियांनी eco friendly club सदस्यांसाठी ही जी व्यवस्था जेवणाची सुधागडच्या किल्ल्यावर केली आहे आमच्यासाठी.
निशांत तांबट, निशांत तांबट आणि विश्वास तांबट.
निशांत तांबट आणि विश्वास तांबट.
ब्याण्णव पंचवीस तेरा बासष्ट ब्याण्णव पंचवीस तेरा बासष्ट पंधरा निशांतचा मोबाईल नंबर.
हा, येस
sudhagad भटकंती म्हणून तुम्ही बघू शकता.
yes thank you. जेवणानंतर रेस्ट घेऊन आम्ही पुन्हा परतीचा प्रवास आमचा सुरू केला आहे. हा सुधागडचा परिसर समोर दिसतंय ते तैलबैल किल्ला. या ठिकाणी भविष्यात कधीतरी आपण ट्रेकिंग करूया. आणि आपल्या शेजारी दिसते ते काही जुने अवशेष आहेत वाड्यांचे, घरांचे. आता आम्ही पाच्छापूर मार्गे परत उतरतोय. चला sudhagad आम्ही उतरतोय. या ठिकाणी दादांनी आमच्यासाठी सरबत आणि कोकम सरबताची व्यवस्था लावलेली आहे. मस्त. आता जेवण तर झालंय, पण सरबत पण आपण खाली उतरणार आहोत. किल्ला उतरतोय सर आपण.
किल्ला उतरतोय. दुपारचे दोन वाजलेत आणि जवळपास दीड दोन तासात खाली जायचं नियोजन आहे. बघूया आता दोन तर वाजलेत.
परतीचा प्रवास सुरू आहे. छान वातावरण तर आहेच.
सुधागडच्या पायथ्याला आम्ही आलोय सध्या ठाकूरवाडे गावामध्ये. निसर्गसंपन्न परिसर. पुढं बघू. मस्त सूर्यास्त होतोय. आम्ही आत्ता आलोय, पण आमच्या पूर्वी जे पोचले सदस्य. व्यथा काय व्यथा आहे सर तुमची?
आम्हाला आता चहा पाहिजे.
चहा पाहिजे. अजून काय मागणी आहे?
यायला किती वेळ लागतं तेवढं एक सांगा पटदिशी.
यांना पार्ले गोल्ड पाहिजे, यांना गुड्डे पाहिजे.
<laughs> आलत गावातच आहे ते. दर्या दर्या गाव, सुधागडच्या पायथ्याचं दर्या गाव.
आपल्यासारखं उतरून येणार का त्यांनी?
ಇದ್ದೀರಿ, ಸೇಫ್ ಇರ್ತದೆ ಇಲ್ಲ, ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ಸ್ವಲ್ಪ ಅವ್ರು ಟೆನ್ಷನ್ ಇದ್ರು.
हा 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 हा.
ಏನಿಲ್ಲ, ನಮ್ಮ ಮೌಶ್ಯದು ಹೇಳಿದ್ರು, ಇಲ್ಲ ಚೆನ್ನಾಗಿರ್ತದ, ಏನು ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಇಲ್ಲ, ಸೇಫ್ಲಿ. ಅದೇ ರೀತಿ ಆಯ್ತು, ಏನು ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಆಗಿಲ್ಲ, ಏನು ತೊಂದರೆ ಆಗಿಲ್ಲ, ಚಂದ ಅನ್ನಿಸ್ತು. Thank you.